akola शहरात Lions Club of Akola Midtown Gold, Lions Club of Akola आणि ओझोन हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानं 29 मार्चला मोफत हृदयरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तर 3 एप्रिलला सामूहिक विवाह सोहळ्याचंही आयोजन करण्यात आलं आहे. ओझोन हॉस्पिटल इथं आयोजित या हृदय आणि रोगनिदान शिबिरात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर दीपक बोहरा, डॉक्टर आदित्य मापारी, डॉक्टर अमरीश खटोड आदी तज्ज्ञांनी हृदयरोग्यांची तपासणी करून मार्गदर्शन करणार आहे. यामध्ये heart checkup, 2D echo, heart surgery, heart treatment, angiography, angioplasty आदींचा उपचार मोफतपणे करण्यात येणार असून रुग्णांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या शिबिराचे प्रकल्प प्रमुख रिजन चेअरपर्सन मुरलीधर उपाध्याय, ओझोनचे संचालक डॉक्टर विनीत हिंगणकर, लायन्स क्लबचे सचिन महाजन, डॉक्टर आशिष डेहेणकर, पराग शहा, लायन्स गोल्ड अध्यक्ष अनिता उपाध्याय, ओझोनचे संचालक डॉक्टर निलेश कोरडे, लायन्स क्लब अकोलाचे अध्यक्ष पियुष संघवी, डॉक्टर पार्थसारथी शुक्ल, मनोज सिंग बिसेन, मुकेश शर्मा, महेंद्र खेतान, युवराज गावंडे, प्राध्यापक विवेक गावंडे, मंगेश कक्कड आदींची उपस्थिती राहणार आहे. यावेळी रिजन चेअरपर्सन मुरलीधर उपाध्याय यांनी सामूहिक विवाहाची माहिती दिली. सर्व समाजाच्या गरजू युवक युवतींना या सामूहिक विवाहात गृहोपयोगी साहित्यांचं मोफत वितरण करण्यात येणार असून त्यांचं लग्न देखील लावून देण्यात येणार आहे. या सोहळ्याची तयारी सुरू झाली असून नागरिकांनी या शिबिर आणि सामूहिक विवाह सोहळ्याचा मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी मुरलीधर उपाध्याय, अनिता उपाध्याय, संतोष अग्रवाल, महेंद्र खेतान, विवेक गावंडे, पियुष संघवी, पराग शाह, ओझोनचे डॉक्टर निलेश कोरडे आदींसह दोन्ही लायन्स क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते.